Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण छान नवीन रेसिपी करणार आहोत. आज आपण हिवाळ्यासाठी मिश्र कडधान्यांचे पौष्टिक आणि मल्टीपर्पज पीठ बनविणार आहोत आणि त्यापासून अनेक चवदार चविष्ट रेसिपी आपल्याला करायच्या आहेत, जसे की शेंगोळे, थालीपीठ, धिरडे अशा आपल्या नेहमीच्या रेसिपीसुद्धा या पिठापासून आपल्याला करायच्या आहे आणि अनेक खूप साऱ्या वेगळ्या आणि नव्या अशा रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर मग हे पीठ कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. आपल्या मल्टीपर्पज पिठासाठी जे साहित्य घेतलेले ते सांगते मी तुम्हाला. यामधलं ते महत्त्वाचं इन्ग्रेडियंट ते म्हणजे कुळीथ आहे. हिवाळ्यासाठी कुळीथ खाल्लेले एकदम चांगले असतात, पण बऱ्याच जणांना कुळीथ हे फारसे आवडत नाही. आणि अर्धा किलो कुळीथ घेतलेले आपण आणि बाकीची जी सगळी कडधान्य घेतलेली आहे ती दोनशे ग्रॅम आहे, किंवा मग वाटीने घेतलं, कपाने घेतलं तर दोन कप कुळीथ आहे आणि हे सर्व आपण एक एक कप घेतलेले. त्यामध्ये हे कुळीथ आहे, हरभरे घेतलेले एक कप, चवळी घेतलेली एक कप, मूग घेतलेले एक कप, मटकी घेतलेली एक कप, मसूर घेतलेले एक कप आणि ज्वारी घेतलेली एक कप. ज्वारीमुळे आपला पदार्थ एकदम चविष्ट आणि हलका होतो. तांदूळ घेतलेला आहे एक कप आणि गहू घेतलेला आहे एक कप. आणि यामध्ये आपण हिवाळा असल्यामुळे दोन चमचे मिरे टाकणार आहोत, दोन ते अडीच चमचे जिरे टाकणार आहे. हे सर्व कडधान्य आणि धान्य आपण मिक्स करून घेऊ. कुळीथ टाकूया पहिल्यांदा. तुम्ही वाटीचंही प्रमाण सेट करू शकता. हरभरे टाकूया, मसूर, मटकी, मूग, चवळी, गहू, ज्वारी, तांदूळ, मिरे, जिरे हे सर्व मिक्स करून घेऊ. आपल्या या मिश्र कडधान्यांचं हे प्रमाण मी जे घेतलेलं आहे त्यापासून दोन किलो आणि शंभर ग्रॅम पीठ आपलं तयार होतं. मिश्र धान्य आणि कडधान्याचं पीठ आपल्याला गिरणीतून बारीक दळून आणायचं आहे. माझ्याकडे घरी गिरणी तर मी घरीच दळणार आहे. एकदम बारीक दळून आणायचं. आपलं मिश्र कडधान्यांचं पौष्टिक पीठ तयार झालं. एकदम बारीक दळून घेतलं बा, मी दाखवते तुम्हाला. एकदम बारीक दळून घ्यायचे, मस्त दळून घेतलेलं आहे छान. आणि थंड करून डब्यामध्ये भरून ठेवायचे ते दोन तीन महिने एकदम छान राहतं, कारण कडधान्य आपले कोरडे होते. याच्यामध्ये आपल्या व्हिडिओमध्ये एक आलं नाही, छोटी वाटीभर धने टाकलेले ते तुम्ही ॲड करायचे. आपल्या कडधान्यांच्या मल्टीपर्पज पिठापासून आपण आज छान नवीन रेसिपी आपल्याला करायची. ही रेसिपी इनोव्हेटिव्ह आणि हेल्दी आहे. या पिठापासून मी तुम्हाला मस्त आंबोळ्या करून दाखवणार आहे. त्यासाठी एक कप हिरवा ओला वाटाणा घेतलेला आहे, मिक्सरला बारीक करून घेतो. आल्याचे चार तुकडे घेतलेले, छोटे एक इंच आलं घेतलेले, आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तिखट आहे, आपल्या आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. ते बारीक करून घ्यायचे छान. आणि कोथिंबीर आहे, थोड्याशा काड्या पण घेतलेल्या आहे कोथिंबीरीच्या, चव चांगली येते. दही घेतलेलं आहे अर्धा कप, एकशे वीस एम एलचा कप आहे. आणि दही टाकून हे वाटून घेऊ मस्त आपण. आपलं वाटण छान झालं आहे बघा, एकदमच स्मूथ वाटून घेतलं, एकदम मस्त वाटून घेतलं. आपण जे वाटण केलं वाटाण्याचं ते काढून एक बाउल घेतलं आहे मी. यामध्ये आपण हे कडधान्यांचं जे मल्टीपर्पज पीठ तयार केलं ते एक कप घेतले बघा, दोनशे चाळीस एम एलचे. तुम्ही वाटीचे प्रमाण सेट करू शकता. एकदमच हेल्दी रेसिपी आपली. अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेले, म्हणजे आपली आंबोळी एकदम मस्त होते. आणि पाव कप वन फोर कप हा साठ एम एलचा कप आहे कणिक घेतलेली, गव्हाचं पीठ घेतलेले. दोन मोठे चमचे किंवा दोन टेबलस्पून तीळ घेतलेले, जिरे घेतलेले एक टीस्पून, हळद आहे थोडीशी अर्धा टीस्पून, चिली फ्लेक्स एक टीस्पून घेतलेले, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. एक टीस्पून मिऱ्याची भरडपूड आहे ते टाकूया. कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आणि स्वादानुसार मीठ टाकूया. दीड टीस्पून टाकते मी. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकले ते धुवून याच्यात टाकूया आणि मिक्स करून घेऊया पीठ. गुठळ्या मोडून टाकू त्याच्यातल्या सर्व छान छान मिक्स करून घेऊया. पाणी टाकू थोडं थोडं, मिक्स करून घेऊ. पाणी टाकू अजून थोडं थोडं थोडंच टाकायचं आहे. एक टेबलस्पून लिंबाचा रस टाकतोय आपण. सर्व कडधान्य आहे ना, त्यामुळे आपल्याला लिंबाचा रस यामध्ये टाकायचा, चव छान येते. तेल टाकूया एक टेबलस्पून. आणि आपल्या या पदार्थाची चव वाढावी म्हणून एक टीस्पून साखर टाकतोय आपण. एकदम मस्त चव येते, गोड नाही लागत, एकदम छान लागतं हे. आणि मिक्स करून घेऊया. दहा मिनिट आपण याला झाकून ठेवू रेस्ट करायला. दहा मिनिट झाले, रेस्ट करायला ठेवलं होतं आपण बघा. दोन पिंच आपण सोडा घेतले आणि मिक्स करून देऊ चांगलं छानपैकी. आपल्या बॅटरला एक कप आणि दोन टेबलस्पून पाणी लागले, अजून दोन टेबलस्पून पाणी टाकले बघा. असं बॅटर पाहिजे. तवा तापून घेतलेला आहे, तेल लावून घेऊ त्याला आपण. आपल्याला पाहिजे लहान मोठी करू शकता तुम्ही. एक चमचा बॅटर टाकते मी, थोडंसं किंचित फिरवून देऊ आपण. आपोआप जातं ते बघा. आणि वरतून तेल टाकते मी थोडंसं आणि दोन मिनिट झाकून ठेवाय. गॅस असा कमीच ठेवायचा, चांगलं शिजू द्यायचं जाडे म्हणून.
दोन मिनिट झाले, छान वाफ आली बघा. याला वरतून आपण थोडंसं तेल लावू. कमी तेलात होणारा पदार्थ आहे हा. पलटी करू आता. दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं. बघा मस्त झालं एकदम. वरतून थोडं तेल लावूया आपण. किती सुंदर जाळी पडली बघा. तुम्हाला लागलं तर फर्मेंटेशन करायचं तर रात्री हे पीठ भिजवून ठेवू शकता तुम्ही. आणि तुम्ही आता आज आपण मटार टाकले, तुम्ही वेगवेगळ्या भाज्यासुद्धा यामध्ये टाकू शकता. एक मिनिटासाठी झाकण ठेवूया आपण. एक मिनिट झाला. कमी गॅसवरच करायचं आहे, छान होतं एकदम मस्त. अजून एकदा पलटी करू, छान भाजून घ्यायचं. झालं बघा आपली आंबोळी मस्त झाली, एकदम छान झाली बघा. दुसरी करून दाखवते बघा. तेलही कमी लागतं आणि एकदम छान होते, करायलाही सोपी आहे. आणि एकदा पीठ करून ठेवलं तर आपण छान नाश्त्याचा प्रकार होऊ शकतो, संध्याकाळचं हलकं फुलकं जेवण होऊ शकतं. एकदम छान झाल्या बघा, मऊसूद जाळीदार, दोन्ही बाजून दाखवते. खरपूस भाजून घ्यायच्या, एकदम छान होतात बघा. कडधान्यांचं मल्टीपर्पज पीठ आणि ओल्या वाटाण्यापासून आपण मऊसूद आणि जाळीदार अशा आंबोळ्या बनवल्या. तुम्हाला तोडून दाखवते मी एक. हे बघा, एकदम सुंदर. या तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता, तशाही छान लागतात, एकदम हेल्दी आहेत. सारी क खूप सारी कडधान्य आहेत आणि तांदळाचं पीठ टाकलं आहे त्यामुळे तो हलका फुलका असा पदार्थ आणि तरी हेल्दी पदार्थ. दह्याबरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. बघा एकदम मस्त लागतं, एकदम छान लागतं, एकदम छान लागतं. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.